या राशीच्या जातकांसाठी हा काळ फलदायक राहणार आहे. या काळामध्ये शनी तुमच्या कुंडलीमध्ये सहाव्या भावात आणि मंगळ हा अष्टम भावामध्ये राहणार आहे, तर राहू हा सप्तम भावामध्ये राहील. यामुळे तुम्हाला स्वास्थ्य समस्यांवर विशेष काळजी घ्यावी लागेल, कारण स्वास्थ्य ही तुमची सर्वात मोठी समस्या होऊ शकते. तुमच्या राशीमध्ये केतूचे उपस्थित होणे हे अचानक काही समस्या उत्पन्न करू शकते. जोपर्यंत तुमच्या कार्यक्षेत्राची गोष्ट आहे त्या स्थिती अनुकूल राहील आणि तुम्हाला आपल्या कर्मानुसार आणि आपल्या परिश्रमानुसार पुढे जाण्याची संधी मिळेल. नोकरी करणाऱ्या जातकांना काही विशेष मेहनतीने लाभ मिळण्याचे योग मिळू शकतात, तर व्यापार करणाऱ्या जातकांना सरळ योजनामध्ये उलट डोकं लावण्यापेक्षा सरळ रस्त्यावर चालून आपल्या व्यापारात उन्नती कशी होऊ शकते यावर लक्ष देण्याची आवश्यकता असेल. विद्यार्थ्यांसाठी ही वेळ कठीण मेहनतीची राहणार आहे, तरीही तुम्हाला उत्तम असे यश मिळू शकते. प्रेमसंबंधामध्ये परस्पर संवाद वाढेल, एकमेकांना समजून घेण्याची भावना वाढेल, ज्यामुळे नात्यामध्ये परिपक्वता वाढू शकेल. पण काही गोष्टी लांबल्याने नात्यामध्ये नीरसता देखील येऊ शकते. विवाहित जातकांना त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये आनंद वाटेल, परंतु सासरच्या लोकांच्या हस्तक्षेपामुळे तुमच्या नात्यामध्ये काही समस्या देखील निर्माण होऊ शकतात. सरकारी क्षेत्रामधून तुम्हाला लाभ मिळण्याची शक्यता आहे. धार्मिक कार्यामध्ये तुमची आवड खूप वाढेल, त्यामुळे तुम्ही या कामामध्ये सक्रिय सहभाग घ्याल आणि तुम्हाला मान सन्मान देखील मिळू शकेल.
अभ्यासासाठी परदेशी जायचे असेल तर अथक परिश्रमानंतर तुम्हाला यश मिळू शकते. उपाय म्हणून या राशीच्या जातकांनी बुधवारी श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र पाठ केला पाहिजे. त्याचप्रमाणे दुसरी राशी म्हणजेच सिंह राशी होय. सिंह राशीच्या जातकांसाठी हा काळ मध्यम रूपामध्ये फलदायक राहणार आहे. तुमच्या राशी स्वामी शुक्र या काळामध्ये तुमच्या कुंडलीमध्ये नवम भावामध्ये स्थित राहून प्रबळ सन्मान परिणाम प्रदान करू शकतो. त्यासोबतच एकदशेत सूर्य ही सोबत उपस्थित असेल, यामुळे तुम्हाला उत्तम आर्थिक स्थिती प्राप्त होऊ शकते. या काळामध्ये तुम्हाला आपल्या महत्त्वपूर्ण योजना वाढवण्यामध्ये यश मिळेल. नवम भावाचा स्वामी बुध महाराज दशम भावात बसून राजयोगकारक परिणाम देईल आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये उत्तम यश मिळेल. या काळात तुमच्या करिअरमध्ये उन्नतीची शक्यता आहे आणि हा काळ तुमच्या वर्तमान नोकरीमध्ये बदलाचे संकेत देखील देऊ शकेल. व्यापार करणाऱ्या जातकांसाठी सप्तम भावामध्ये उपस्थित मंगळ तुमच्याच राशीत असून प्रबळ स्थितीमध्ये असेल आणि त्यामुळे तुम्हाला आपल्या व्यवसायात पुढे जाण्यात पूर्णतः मदत करेल. तुम्हाला व्यापारात चांगले यश मिळू शकते, परंतु तुम्ही अधीर होऊन काहीतरी चुकीचे निर्णय मात्र घेऊ नये. आर्थिक परिस्थितीच्या बाबतीत हा काळ चढ उताराने भरलेला राहील. कमाई वाढू शकते, परंतु खर्च देखील वाढू शकतात. या काळात तुम्ही आरोग्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता असेल. पंचम भावात वक्री शनी, सहाव्या भावात राहू, सातव्या भावात मंगळ आणि आठव्या भावात बृहस्पतीची स्थिती स्वास्थ्यविषयक समस्यांना जन्म देऊ शकते. कौटुंबिक जीवन आनंदी राहील.
कुटुंबातील सदस्यांचे सामंजस्य मजबूत होईल. प्रेम जीवनामध्ये काही कष्टपूर्ण स्थिती येऊ शकते, यासाठी तुम्ही तयार राहिले पाहिजे. तर वैवाहिक जीवन मध्ये आनंद मिळू शकतो. नंतरच्या काळात मात्र तुमचा तणाव काहीसा वाढू शकतो. विदेशी जाण्यासाठी तुमच्या मार्गात अडचण येऊ शकते आणि त्यासाठी तुम्हाला प्रतीक्षा करावी लागू शकते. विद्यार्थ्यांना एकाग्रतेची कमतरता भासू शकते. या काळात तुम्हाला एक उद्देश पुढे घेऊन जाण्याची आवश्यकता असेल आणि त्यामध्ये तुम्हाला चांगले यश देखील मिळू शकते. उपाय म्हणून या राशीच्या जातकांनी शुक्रवारी एक उत्तम गुणवत्तेचा ओपल रत्न चांदीमध्ये जडवून आपल्या अनामिका बोटामध्ये धारण केल्यास तुमची सर्व समस्यांपासून मुक्तता होऊ शकते. पुढील राशी म्हणजेच मिथुन राशी होय. मिथुन राशीच्या जातकांसाठी हा काळ मिश्र परिणाम घेऊन येण्याची शक्यता राहील. जोपर्यंत तुमच्या करिअरचा प्रश्न आहे तर दशम भावाचा स्वामी महिन्याच्या सुरुवातीमध्ये अष्टम भावामध्ये शुक्रासोबत विराजमान राहील. यामुळे नोकरीमध्ये चढ उतार स्थिती कायम राहू शकते. तुमच्या विरुद्ध कोणी षडयंत्र करू शकते, यामुळे तुम्हाला काही कारणाने समस्या वाटतील, त्यासाठी तुम्ही सावध राहिले पाहिजे. कोणी तुमचा फायदा घेऊ शकतो, परंतु सहाव्या भावात मंगळाच्या कारणाने या परिस्थितीमधून तुम्ही बाहेर निघण्यात सहजपणे यशस्वी व्हाल. स्वतःचा व्यापार करणाऱ्या जातकांसाठी हा काळ अनुकूल राहील. तुम्हाला कल्पनेच्या पलीकडे यश मिळेल. तुमचा कोणी उत्तम अनुभव भागीदार तुमच्या खांद्याला खांदा लावून चालेल. यामुळे तुमच्या व्यापारात उत्तम उन्नती पाहायला मिळू शकते. अविवाहितांसाठी हा काळ अनुकूल आहे.
तुम्ही तुमच्या नातेसंबंधामध्ये सहजतेने चांगले जीवन जगाल, परंतु या काळात काही कटुवादसुद्धा होऊ शकतात. प्रेमसंबंधामध्ये चढ उतार असतील, परंतु तुम्ही तुमच्या पार्टनरसाठी काहीही करण्यास तयार असाल आणि यामुळे तुमचे प्रेमजीवन देखील हळूहळू रुळावर येऊ शकेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या कुशाग्र बुद्धिमत्तेचा फायदा होईल आणि ते कमी वेळेत अधिक अभ्यास करू शकतील. तुम्हाला तुमच्या भावा-बहिणींचे सहकार्य मिळेल. कुटुंबात शांती आणि आनंद राहील, परंतु कामात व्यस्त असल्यामुळे तुम्ही कुटुंबापासून थोडे अंतर राखू शकता. या काळात आरोग्याची काळजी घेणे आवश्यक असेल. विशेषतः महिन्याचा पूर्वार्ध कमजोर राहण्याची शक्यता आहे. या राशीच्या जातकांनी उपाय म्हणून महादेवाच्या मंदिरात जाऊन सफेद चंदन शंकराला अर्पण करावे, म्हणजे तुमच्या समस्या कमी होऊन तुम्हाला अनुकूल परिस्थिती प्राप्त होऊ शकेल. पुढील राशी म्हणजे कुंभ राशी होय. हा काळ या राशीच्या जातकांसाठी मध्यम स्वरूपात राहण्याची शक्यता आहे. तुम्हाला जीवनाच्या काही क्षेत्रात विशेष सावधानी ठेवावी लागेल, जसे की तुमचे स्वास्थ्य, आरोग्याला घेऊन तुम्हाला अधिक लक्ष देण्याची गरज असेल, कारण या काळात तुमचे स्वास्थ्य कमजोर होऊ शकते. प्रेमसंबंध चांगले असूनसुद्धा थोड्या समस्या येऊ शकतात. तथापि विवाहित जातकांसाठी या काळात आनंदाची बातमी ही राहील की नाते अधिक चांगले राहील आणि एकमेकांची मने ओळखू शकाल. तरीही काही मोठे वाद होऊ नयेत यासाठी तुम्ही सावध राहा. नोकरी करणाऱ्या जातकांचे मन कामात कमी लागेल. नोकरीमध्ये काही समस्या येऊ शकतात, म्हणूनच तुम्ही आपल्या कामावर अधिक लक्ष दिले पाहिजे अथवा समस्या निर्माण होऊ शकते.
व्यापार करणाऱ्या जातकांसाठी हा काळ अनुकूल असण्याची शक्यता आहे. तुम्हाला आपल्या व्यापाराला पुढे नेण्यासाठी सरकारी क्षेत्रात संबंध स्थापित करण्याचा प्रयत्न करावा लागेल. यामध्ये तुमचे व्यावसायिक भागीदार तुम्हाला मदत करू शकतील. कौटुंबिक जीवनामध्ये चढ उताराची स्थिती राहील. कुटुंबामध्ये समरसता कमी होईल आणि यामुळे तुम्हाला थोडी चिंता वाटू शकेल. विद्यार्थ्यांना शिक्षणात उत्सुकतासोबतच काही नवीन शिकण्याची संधी मिळेल आणि तुमची एकाग्रतासुद्धा वाढू शकेल. तथापि कौटुंबिक परिस्थिती आणि तुमच्या सभोवतालचे वातावरण यामुळे तुमच्या शिक्षणामध्ये अडथळे येऊ शकतात. जर तुम्हाला परदेशात जाऊन शिक्षण घ्यायचे असेल तर या काळात त्यामध्ये तुम्हाला उत्तम असे यश मिळू शकते. उपाय म्हणून या राशीच्या जातकांनी नियमितपणे आपल्या कपाळावर केशर किंवा हळदीचा टिळा जरूर लावला पाहिजे. पुढील राशी म्हणजे वृश्चिक राशी होय. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा काळ काहीसा अनुकूल असण्याची शक्यता आहे. तुम्हाला या काळात तुमच्या जीवनातील विविध क्षेत्रांमध्ये चांगले परिणाम मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुमचा आत्मविश्वास मजबूत असेल आणि त्यामुळे तुम्ही प्रत्येक आव्हानाचा सामना करण्यामध्ये यशस्वी व्हाल. तुमच्या आव्हानांकडे दुर्लक्ष करून तुम्ही त्यामध्ये चांगले यश मिळवाल. जोपर्यंत तुमच्या आरोग्याचा प्रश्न आहे, तुमच्या राशीचा स्वामी ग्रह शनी स्वतःच्या राशीच्या दुसऱ्या भावामध्ये वक्री स्थितीत असल्यामुळे आणि हवामानातील बदलामुळे किरकोळ समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. मात्र सध्याच्या काळामध्ये कोणतीही मोठी आरोग्य समस्या निर्माण होण्याची शक्यता नाही. मात्र आरोग्याकडे पुरेसे लक्ष द्या.
कौटुंबिक जीवनात काही चढ उतार येऊ शकतात. आरोग्याशी संबंधित आणि व्यावहारिक समस्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याला त्रास देऊ शकतात, म्हणून त्यांची नीट काळजी घ्या. हा काळ प्रेमसंबंधासाठी अनुकूल राहण्याची शक्यता आहे आणि तुम्हाला तुमच्या प्रेमामध्ये नवीन पावले टाकण्याची संधी मिळू शकते. वैवाहिक संबंधामध्ये चांगली परिस्थिती निर्माण होईल. करिअरच्या क्षेत्रामध्ये हा सर्व काळ तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. तुमच्या कार्यक्षमतेच्या जोरावर तुम्हाला तुमची प्रतिभा दाखवण्याची आणि नोकरीमध्ये चांगले स्थान मिळवण्याची संधी मिळेल. व्यवसायात सुद्धा चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला नवीन जोखीम घ्यायला आवडेल आणि लहान ट्रिप घेऊन मित्रांसोबत वेळ घालवून तुम्हाला त्यांचा फायदा होईल. विद्यार्थ्यांना अभ्यासात अनुकूल परिणाम मिळतील. तुम्हाला परदेशात जाण्यात यश मिळू शकते आणि परदेशातून काही चांगली बातमी देखील मिळू शकते. उपाय म्हणून या राशीच्या जातकांनी नियमितपणे भगवान विष्णूची उपासना करावी. सोबतच माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केल्यास त्यांना उत्तम यश मिळू शकते. पुढील राशी म्हणजे धनु राशी होय. धनु या राशीच्या जातकांसाठी हा काळ मध्यमपेक्षा अनुकूलता घेऊन येणारा काळ असेल. म्हणजेच बऱ्याच बाबतीत तुमच्यासाठी अनुकूल असे परिणाम तुम्हाला अनुभवात येऊ शकतील. तुमच्या राशीचा स्वामी शनी महाराज तुमच्याच राशीमध्ये विराजमान राहील, यामुळे तुमच्या आरोग्याला चांगले बळ मिळेल. परंतु वक्री अवस्थेत असल्यामुळे तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये यश प्राप्त करण्यासाठी अधिक प्रयत्न करावे लागतील. दुसऱ्या भावात राहूची उपस्थिती तुम्हाला काहीसे बोलके बनवू शकते आणि अशा काही गोष्टी करू शकते ज्यांना तुम्ही पूर्ण करू शकणार नाही. अशा गोष्टीपासून तुम्हाला स्वतःचा बचाव केला पाहिजे. कौटुंबिक जीवनामध्ये सुख शांती राहील. फक्त या काळात तुम्हाला आपल्या वाणीवर म्हणजेच बोलण्यावर योग्य नियंत्रण ठेवावे लागेल. करिअरची गोष्ट केली असता नोकरी करणाऱ्या जातकांना उत्तम यश मिळू शकते. तुमच्यासोबत काम करणारे सहकर्मी तुम्हाला सहयोग देतील. त्यात कुणाच्या तरी मदतीने तुम्ही आपली नोकरी बदलून दुसरी नोकरीसुद्धा प्राप्त करू शकता. जे जातक व्यापार करतात त्यांच्यासाठी हा काळ खूप अनुकूल राहणार आहे. या काळात त्यांना उत्तम धनप्राप्ती होईल. व्यापारामध्ये प्रगती होईल. या काळात व्यवसायाला घेऊन अधिक खर्च होऊ शकतो. रोमांससोबत थोडे वाद होण्याची शक्यता आहे. अविवाहित जातकांसाठी हा काळ सुरुवातीमध्ये बरीच चांगली सूचना घेऊन येईल. परस्पर प्रेमसंबंध आणि नाते उत्तम होईल. उत्तरार्धामध्ये काही वाद होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणात अनुकूल परिणाम मिळतील. तुम्ही कठोर परिश्रम कराल आणि त्यामुळे तुम्हाला उत्तम यश मिळेल. व्यवसायाच्या संदर्भात परदेशात जाण्यात तुम्हाला यश मिळू शकते. उपाय म्हणून या राशीच्या जातकांनी शनिवारी श्री शनी चाळीसा पाठ.